हाय, नमस्कार. मी Alka Chitale. Alka Chitale ह्या चॅनलमध्ये अगदी तुमचे सर्वांचे व माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मनपूर्वक स्वागत करते. तर मी ना आज रामकुंडावर गेलेलो होतो आम्ही, तर म्हणलं मार्गशीर्ष महिना पण चालू होता आणि मला फुलं घ्यायला जायचं होतं. तर मस्त आम्ही मार्केटला जायचं होतं, तर आंघोळ्या वगैरे रामकुंडावर केल्या सकाळी. आणि सकाळचं वातावरण एकदम असं मस्त वाटत होतं, शांत, आणि गर्दी वगैरे एवढी काहीच नव्हती रामकुंडावर, पण होती, पण थोडी होती. त्याच्यानंतर तिथं असं मस्त कपिलेश्वरचं मंदिर होतं, मस्त असं सकाळी सकाळी दर्शन झालं कपिलेश्वरचं. त्याच्यानंतरून तिथं साईबाबाचं पण मंदिर आहे, तर तिथं पण गेलो, तिथं दर्शन वगैरे घेतलं. आरतीला थांबायचं होतं पण थोडा वेळ झाला, म्हटलं आता अजून वेळ होईल. तिथं मार्केटला फुलं वगैरे घ्यायला पण जायचं होतं. आणि पंचवटीचा बुधवार हा बाजार पण असतो, खूप म्हणजे असे येत होते बाजारामध्ये पण बरेचशी म्हणजे असे दुकानं वगैरे चालू होते लावण्याचं. मला अजून बरेचसं म्हणजे दिवे वगैरे घ्यायचे होते, पण मी काही घेतले नाही. म्हटलं चला आता संक्रांतीला आल्यावरच घेऊ. आणि मग तिथं दर्शनं वगैरे झाले मस्त आणि फ्रेश वाटत होतं. सकाळचा वातावरण असल्यामुळं ब्रह्ममुहूर्त मस्त वाटलं थोडंसं. आणि सकाळी लवकर गेल्यामुळं फ्रेश वाटलं थोडं. आणि त्याच्यानंतरून फुल बाजारामध्ये पण जायचं होतं, म्हटलं फुलं वगैरे घेऊ. आणि त्याच्यानंतरून मंदिरात पण जायचं होतं, याच्या राम मंदिरामध्ये पण जायचं होतं. म्हणलं राम मंदिरामध्ये पण तसंच आल्या सरशी तिथं पण दर्शन वगैरे घेऊ. आणि मला ते तुमच्याशी पण शेअर करायचं होतं. आणि सप्तशृंगीचं पण दर्शन असं मस्त मंदिर आहे तिथं, पण मग मी काही तिकडं गेले नाही, कारण खूप वेळ झाला असता मला घरी यायला. त्याच्यामुळे मी दुसऱ्या वेळेस गेले तर नक्कीच तो पण तुम्हाला ब्लॉग टाकणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, नाशिकमधलं आहे फुल बाजार आहे. तर आम्ही आतमध्ये काही मेन मार्केटमध्ये गेलो नाही, थोडं अलीकडंच मला योग्य वाटले फुलं, तर मी तिथंच बाजार केला. आणि आजचा बाजार पण असल्यामुळे तर खूपच भरत होता बाजार. तर भाजीपाला सगळं भेटतं तिथं, थोडंसं फुलाच्या ह्या साईडला. आणि मग आम्ही तिकडं गेलो तर मी फुल बाजारामध्ये पहिल्यांदाच गेलेली होते, मला पण एवढी काही माहिती नव्हती तिथली. तर त्या दादांनी सांगितलं, ताई इथं म्हणजे रात्री 3 वाजल्यापासून म्हटलं तरी बाजार भरलेलाच असतो म्हणे हा फुल बाजार. म्हणलं हो का. तर मी शोधित होते गजरे म्हणजे कुंदा असतो गजऱ्याचा, तो पण शोधित होते, पण तो काही मला भेटला नाही. वेळ थोडासा बाजारात जायला इकडे दर्शन वगैरे करायला वेळ झाल्यामुळे मग पुढच्या मेन मार्केटमध्ये काही मी गेले नाही. मला अलीकडेच फुलं व्यवस्थित भेटले, मग मी बरेचसे तिथंच फुलं घेतले, शेवंती वगैरे.
तर पांढरी शुभ्र अशी शेवंती तर इतकी छान होती, फुलं तर असं वाटत होतं एवढे फुलांचे ढिगारे बघून तर इतकं मन भरून गेलं ते फुलं बघून. तर असं वाटत होतं पिवळ्या कलरचे फुलं, झेंडू, सगळ्या प्रकारचे फुलं आणि गुलाबाचे तर गुच्छेचे गुच्छे, ते सगळ्या प्रकारचे फुलं, वा इतकं सुंदर वाटत, छान वाटत होतं फुलं. आणि त्याच्यानंतरून मग फुलं वगैरे खरेदी केले मार्केटमध्ये. त्याच्यानंतरून मग आम्ही राम मंदिरामध्ये आलो, फुलं वगैरे घेतले. त्याच्यानंतर राम मंदिरामध्ये आलो, तिथं दर्शन वगैरे केले. तिथं पण असं सकाळचं वातावरण असल्यामुळे असं फ्रेश वातावरण वाटत होतं. तर पाहू शकतात हे ना काळाराम मंदिर जे आहे तर तिथला हा परिसर आहे. आणि माझा आवाज खूप चेंज झालेला आहे, तर कारण मला ना असा घसा वगैरे बसला आहे, मला खूप सर्दी वगैरे झालेली आहे. आणि पाहू शकतात हे मस्त असं काळाराम मंदिर इथलं परिसर आहे हा. तर दर्शन वगैरे घेतले इथं. आणि तिथं आहे ना सीतागुफा पण तिथून जवळच आहे, तर तिथं पण जायचं होतं. म्हटलं इथं दर्शन वगैरे घेऊ आणि तिकडं जाऊ. मला राम मंदिरामध्ये आरतीसाठी थांबायचं होतं, पण मग घरी यायला पण वेळ झाला असता, त्याच्यामुळं काही आरतीला वेळ होता. तर मग आम्ही काही तिथं आरतीला काही थांबलो नाही, लगेच आलो. तर पाहू शकता तुम्ही हा मस्त असं मोकळं म्हणजे असं पूर्ण म्हणजे असं एकदम शांत वातावरण होतं. सकाळी सकाळी आम्ही लवकरच गेलो होतो त्याच्यामुळे, नाहीतर एवढी गर्दी असते की खूप गर्दी. नाशिक पंचवटी इथं खूप महत्त्व दिलेलं आहे आणि महत्त्व खूप आहे या देवाचं, तर खूपच तर पाहू शकता ते पूर्ण काळाराम मंदिर इथलं हे पूर्ण मंदिराचं जे आहे तर हे पूर्ण मंदिराचा हा परिसर आहे आणि हे मेन मंदिर आहे का. तर हे काळाराम मंदिर इथलं पूर्ण परिसर आहे हा. कारण मला ना एवढी सर्दी झाली आहे ना, तर मी तरी पण आता काही जास्त लई एवढे नाही. तर पाहू शकतात हे आपला काळाराम मंदिरचा इथला पूर्ण हा परिसर आहे इथला. आणि आता आमचे दर्शन वगैरे झाले, कारण एवढी गर्दी वगैरे काहीच नव्हती, त्याच्यामुळं म्हटलं चला दर्शन वगैरे पण होतील आणि मला तुमच्याशी पण शेअर करायचा होता हा व्हिडिओ, म्हटलं चला. तर पाहू शकतात हे इथला परिसर काळाराम मंदिरापासला. आणि मस्त फ्रेश सकाळचं वातावरण असल्यामुळे ना गर्दी वगैरे काहीच नव्हती, असं मस्त वातावरण होतं, मोकळं होतं एकदम. कारण एक अर्ध भाविक लोक चालू होते, एक अर्धे एक अर्धे जवळपासचे. कारण नंतरून आणि हे जे आहे तर हे सीतागुफा जे आहे तर तिथं आलो होतो आम्ही, तर तिथं दर्शन वगैरे घेतले. सीतागुफामध्ये गेले काही म्हणजे मुलं वगैरे गर्दी होती थोडी तिथं, कारण सहल आलेली होती. त्याच्यानंतरून तिथं एक महादेवाचं मंदिर आहे, तिथं दर्शन वगैरे घेतलं.
आणि त्याच्यानंतरून रामाचंच एक मंदिर आहे. तर फुलं वगैरे मी आणलेले आहेत. तर दत्त जयंतीचे जे आहेत फुलं वगैरे, तर आम्ही घरी पोहोचलो. तर मी तुम्हाला त्याचे फुलांचे जे व्हिडिओ आहेत तर मी तुमच्याशी नंतर शेअर करणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. सर्वांना बाय बाय.